So hey guys, what's up, welcome back to another vlog. तर उद्या आहे 31 ऑगस्ट, म्हणजेच बाप्पाचे आगमन. घरी Decoration चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवेन. त्याआधी तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी बोलते याच्यावर टाकायचं, आपण गेल्यावर फ्रीजवर टाकायला.
हा माझा मामा Decoration करतोय. हे फुलांचं Decoration,
ताटलीमध्ये वेगवेगळं करून ठेवा. मी सगळं
यावरती झुंबर लावलेला आहे. बाहेर लाइटिंगचं Decoration, तोरण लावलेलं आहे. आता सुद्धा Decoration चालू आहे. आणि वरती मंडप टाईप बांधलं आहे, लाइटिंग वगैरे. हे ऑइल पेंटनी रांगोळी काढली आहे. हॉलिजन, लाइटिंगचं तोरण, मंडप. फुलं बघू शकता, ओरिजिनल नाही आहेत, कागदाची आहेत. हे बघा, मामा सुद्धा आलाय. आम्ही सर्व गणपती आणायला जातोय. हे बघा, तर इथून आम्ही जाऊ मराठा हॉटेलच्या इथे गणपती आणायला. तर आता आम्ही जातोय गणपती आणायला. तर आम्ही जातोय गणपती आणायला. हा बघा, फायनली आम्ही पोहोचलो आहे त्या स्पॉटवर जिथे गणपती येणार आहे. तर तिथून आता आम्ही गणपती घेऊ. तो आता आम्ही खाली वेट करतोय, वरतून गणपती घेऊन येतील ते लोक, तर मी दाखवीन तुम्हाला. सो फायनली खाली आलेत बाप्पाला घेऊन.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! मंगलमूर्ती मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया!
तर आता आम्ही घरी जातोय बाप्पाला घेऊन.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
हे अर्णवचे मित्र. आता आम्ही बिल्डिंग खाली आलोय.
देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय.
सो फायनली आम्ही घरी पोहोचलो आहे. आता आई आरत करते बाप्पाची. आता मामी आरत करतात बाप्पाची.
सुख भरतो अवघ्या दिनांचा दाता, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा.
कॅमेराची क्लिअरिटी म्हणती मस्त केले ना.
सो घरी काय चालू आहे, तयारी चालू आहे, म्हणजे काहीतरी खात आहेत, समोसा वडापाव काहीतरी खात आहेत. मी पण खाल्लं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो. सो गाईज, आता संध्याकाळ झाली आहे आणि मी आता टेरेसवर आलो आहे आणि मी तुम्हाला क्लायमेट दाखवतो. थोडा बारीक बारीक पाऊस पडतो आहे, तुम्हाला मी क्लायमेट झाली आहे आणि घरी खूप पाहुणे आले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे माझी काकी, आत्ते, मामा वगैरे सर्व आलेत. सो मी तुम्हाला दाखवतो आता.
सम्यक पाणी प्यायला हे घे.
सो मी कपडे चेंज केलेत, रात्र झाले म्हणून. आणि घरात आता फुगडी चालू आहे, तुम्हाला दाखवतो, डान्स चालू आहे.
गणधावरे मन पावरे, गणधावरे मन पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. धावरे मन पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. तुझ्या प्रेमाचे तू दर्शन आम्हाला दावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. तुझ्या कृपेची छाया आखी उभे, ज्ञानी मनी नाम तुझे सुरे, ज्ञानी मनी नाम तुझे ध्यानी मनी नाम तुझे, तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे, ध्यानी मनी नाम तुझे.
भजन सुरू आहे, दाखवतो.
आम्ही येऊ पंढरपुरी. बंटी कोणतं बोलले दुमदुमली पंढरी. तिकडे महागाई वाडे, जिकडे तिकडे आम्ही येऊ पंढरपुरी कसामी, येऊ पंढरपुरी कसामी, येऊ पंढरपुरी. भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी.
तुला पण यायचं नाही व्हिडिओ.
अरे कांदा कांदी माझी, कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, अवघा झाला कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा कांदा मुळा फुटावा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा.
माझं पण
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, त्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैची करे लोकसेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा. एकवीरा माऊली झाली कोळ्यांची सावली, आम्हा कोळी वाड्यांच्या हाकेला धावत आई. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. तुला सांगतोय गो एकवीरा, तुझा भगत आहे मी खरा. तुला सांगतोय गो एकवीरा, तुझा भगत आहे मी खरा. तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मने भावे पूजा करा. तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मने भावे पूजा करा. बसली काल्या डोंगरावर तिची नजर भक्तावर. बसली काल्या डोंगरावर तिची नजर भक्तावर. जमलाय गो सारा कोळीवाडा तुझी ओटी भरावला. जमलाय गो सारा कोळीवाडा तुझी ओटी भरावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. या कासा दादाला बोलावून तिच्या हाती बांगड्या भरा. या कासा दादाला बोलावून तिच्या हाती बांगड्या भरा. तिला नैवेद्य दाऊ डोळे भरून पाहू. तिला नैवेद्य दाऊ डोळे भरून पाहू. भक्तजन हो मंदिरी आले जागर करावला. ओ भक्तजन हो मंदिरी आले जागर करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. काय वर्णू मी तिची माया, तिचा सदैव असते छाया. काय वर्णू मी तिची माया, तिची सदैव असते छाया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करते लेकरानी माया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करते लेकरानी माया. तिला वंदन करतो, तिच्या पायाशी येतो. तिला वंदन करतो, तिच्या पायाशी येतो. विक्रोळीचा तो अमोल जाधव आला तू निघाले गावाला. विक्रोळीचा तो होळकर आली तू निघाले गावाला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. ए अच्युतन केशव.
बंद कर ना. देवा चालू.
आई तुझं देऊळ साजतंय, गुलाले डोंगरात, पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यात.
हे काय?
आई तुझं देऊळ गुलाले डोंगरात ग, गुलाले डोंगरात, पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. आई तुझं देऊळ साजतंय, गुलाले डोंगरात ग, गुलाले डोंगरात, पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, रूप तुझं डोळ्यान, आलो पायाशी आई तुझे, घे मला पदरान ग, घे मला पदरान. पालखीला नाचीन गुलाल उडून चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. काय तुझं देऊळ साजतंय, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडून चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. तुझा मानाचा मान घेऊन येता मुक्तया कारले डोंगरावर, बाळ घुमे अंगान तुझे संगा, उभरा उभरा ठेवला तुझ्या नावाने नाव डुलतंय दर्यान सागरान ग, दर्यान सागरान. पालखीला नाचीन गुलाल उडून चैताचे महिन्यात ग, चैताचे महिन्यात. गाय तुझा देऊळ साजतंय, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उडून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. इच्छा हाय दरवर्षाची आहे तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालांना ओटी भरताना नवसाची, कारले डोंगराला डुरे येतय जत्रा.
देवी छान ग, चंद्रदेवी छान. पालखीला नाचील गुलाल उधळून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. गाई तुझा देऊळ साजले, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचील गुलाल उधळून चैताचे महिन्यान ग, चैताचे.
हा ब्लॉग मी इथे एंड करतो आहे. आता झोपतो, रात्र झाली आणि 1.5 दिवसाचाच गणपती आहे, त्यामुळे मी सेकंड पार्ट टाकीन उद्या, तो तुम्ही बघा. आणि उद्या विसर्जन आहे ते सुद्धा दाखवेन. बाय.